पाहता का चला मला काय बघ.
पापड तर ते पापड बोट खायला देस.
<laughs> व्हिडिओ व्हिडिओ काढतोय. कसली बघाय मंडळी, नाथ कुळा गावले
नर आहे नर.
न
आईच्या गाव
मंडळी. आता आम्हाला वाटतं मोठं जिंकून भेटलेलं आहे, मजबूत भेटलं वाटतं जिंकून.
मजबूत
ए नीट पकड बाबा, खतरनाक भेटलेला आहे. थांब नीट धर रे, कसला आहे बघा, नाथ खुळा एकदम.
साईज बघ.
म्हणजे काहीतरी मोठा मासा लागलेला वाटतोय निकुला. काय रे बॉयर आहे काय? बॉयर आहे, बॉयर दाखव. हा
हा, एक मिनिट.
दोन्ही हात लाव, दोन्ही हात लाव तू.
फॉर्म उलट्या ऐकला गेलोय.
चावली
ते खाली जरा. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
पाक तेवढं उचलू नको.
चावली काय? सावकाश सावकाश. सोबा लय मोठी आहे रे राड्याच्या दो.
सवाड केवढं आहे बघ.
उलटी पकडली बेंच.
नाही, डेंग मोड तिथे, डेंग मोड.
नको
नको नको,
मोठ
राहू दे राहू दे याची.
डायरेक्ट जाऊ दे पिशवी.
ए नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या गावरानच्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर मंडळी आत्ता वाजलेत रात्रीचे मोठा बारा सव्वा बारा झालेत आणि आम्ही चक्क यावेळेस निघालो मासेमारीला आपल्या नदीवरती. तर मंडळी हा टाईम आहे म्हणजे मध्यरात्रीचा टाईम आहे, पण कसं नदीचं मोडतं नाही, त्यामुळे कसं पा पार आहे ना लवकर पडत नाही, त्यामुळे असा लेटच जावं लागतं. तर पप्पा बोलले की जरा म्हणजे जरा लेटच जावा, बारा साडेबारा वाजता. तर आम्ही सव्वा बारा वाजता म्हणजे निघालो आम्ही आणि आम्ही जवळजवळ पाच सहा जण आहोत. तुम्हाला पुढे चालताना दिसेल आपले शिवाद वगैरे आहेत, सोनू वगैरे आहे. तर आपण जातोय आता खाली, पोचलोय पाच मिनिटात पोचू नदीवरती आपण. तर बघूया आज काय भेटतं काय. आणि आज मरणाची गरमी आहे, काय सांगू तुम्हाला, दिवसभर गरमीच होते पूर्ण आणि आता रात्र आली तरी पण भरपूर गरमी होते.
नको बघायला बघू.
तर बघूया काय भेटतं नदीवरती आज, तुम्हाला पुढे दाखवतो व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढे. मंडळी आता आपण आलो आपल्या मळ्यामध्ये, जिथे आपली सगळ्यांची शेती असते. तर तिथे आम्ही आता आलोय आणि आता या मळ्याच्या जवळ लगेच पुढेच आपली नदी आहे दोन तीन मिनिटावरती. आणि आता चंद्र उगून देखील बराच टाइम झाला आहे आणि आपल्या वाडीतली लोक तर याच्यावर म्हणजे चंद्र उगवण्यावर किंवा मावळत्यावरती असं काय त्यांचं भरतीचं असतं, भरती ओढीचं नदीचं, तर त्या टाय टायमिंगनुसार जातात सगळी लोकं. तर आज आपण चाललोय त्या टाय वेळेनुसार आणि आता सव्वा बारा साडेबारा होतील, बघूया कसं काय ते.
थोडं कमी होतं.
धावणार नाहीत ना रे पापड चप्पल.
मित्रांनो आता पाणी तसं भरपूर आहे, पण तेवढं पाणी चालेल आपल्याला, काय प्रॉब्लेम नाही. कारण मागे आपण आलो होतो ना तेव्हा पण एवढंच पाणी होतं, कारण आता पाहिजेपेक्षा जास्त पाणी उतरत नाही.
बेरिंग करता भाऊ.
तर आता मोडताण म्हणतात ना त्या प्रकारे आहे, आणि आता पाण्याच्या जास्त उतरणार नाही, त्यामुळे आता आपण एवढ्याच पाण्यावर जायचं आहे आपल्याला.
पाट्या कुठे काय भाऊ.
तर पाणी पूर्ण असं नदीच्या किनाऱ्यापर्यंत आहे.
कोण बांधते? कमरेला बांध.
आणि आता या चप्पल ना बांधणार आहोत कमरेला यशच्या,
मिस पापड.
गडी आणलेला आहे.
त्याला घडीहून आणले <laughs> चप्पल धरायला, कारण आपल्याला आता इथून आपण जो जाणार आहोत ना
चप्पलचा हार बोलतात ना.
तू पिशवी काढली, पिशवी काढली.
तर डायरेक्ट आपल्याला पुढे जायचं आहे, एक दो दोन किलोमीटर लांब, एक म्हणजे एक दीड किलोमीटर लांब जायचं आहे. तर तिकडे आपण डायरेक्ट म्हणजे वरती होणार नदीच्या इथे,
बुडणार नाही अजिबात, बुडणार नाही.
आणि तसं वरून मग घरी जाणार चालत.
याला वरच्यावर तारांशी.
हे बघ असे आम्ही चप्पलमध्ये बांधतो नदी नदीत गेल्यावरती.
हा हे एवढं टाईट काय?
<laughs> म्हणजे आता नदीमध्ये उत उतरलोय खरं, पण काय मासं काय हवाय तसं लागत नाही. इथं बारीक कुरी तुम्ही बारीक कुर्ली आली इथं.
म्या ग्लव्स नाहीत माझ्याकडं. सोनू, म्या एक असला तरी
पकड पकड, एक एकच ढेंगा आहे,
ये पापड तो
चावल.
पकड पकड पकड, ट्राय कर ना एकदा.
सोनू, हे सोनू लवकर ये.
हे इथं पण आली एक,
दुसरी पण आहे, दोन आहेत कुर्ल्या.
काय बोलतोय?
दोन कुर्ल्या आहेत बारक्या बारक्या. ये.
लवकर
पापड बॅटरी कसं चालते?
पकड पकड हिला पकड. हा
पळते पळते
हिला पण पकड, हिला पण पकड.
या टोल आला तो मोठा.
मग
दोन्ही पण गावाल्या मंडळी मगापासून दिसत नव्हते, पण आता दोन दिसले अचानक.
इकडे वर नाही.
कारण आणि एकदम बारीक आहेत, एकदम मोठ्या पण नाही आहेत.
पुढे पुढे
इथं इथं पण आहे बघ,
ही बघ, ही बघ, चांगली साईज आहे बऱ्यापैकी आहे.
हे बघ, हे बघ.
सोनू
हम्म सोनाचा हॅट्रिक मारला नाही, तीन खेकड्या एकदम पकडला ना त्यानं.
एकदम म्हणजे एका हातात नाही, सिंगल टाकतात का?
सोनू आता नवीन ट्रेंड काढला नाही, ग्लव घालून खेकड्या पकडायचा.
त्यानं नाही काढलं नाही का हित्यान जिकवलं ना त्याला.
मग कोणी काढला नाही त्याला, मित्रांनी शिकवला ना ग्लव घालून खेकड्या पकडायच्या.
ही बघ, ही बघ, ही बघ सोनू.
इकडं पण सोनू लवकर ये, धावते धावते, बघ बघ बघ.
कसं नाही.
अरे गेली पायाकडे आली.
अहो, आंगड्या आंगड्या देऊन गेली.
दोन्ही चावला.
दाखव दाखव सोनू. हे बघा मंडळी, जेव्हा आपण जेव्हा खेकडे पकडायला जातो ना तर ते दोन्ही पण पाय आहेत ना त्याचे, तर आपल्याला ते चावते आणि मग ती स्वतःचे ते पाय म्हणजे काय बोलतात रे,
आंगडी डेंगी.
सांडते पाय स्वतःचे ते, आणि मग ती पळून जाते.
ही बघ, ही बघ, ही बघ.
इकडे पण आहे बारीक बारीक. हा सगळं पळतं, काय समजत नाही काय झालंय ते, काय बघितलं नाही काय माहित नाही.
कोणाच्या
नुसते आम्हाला बघितलं की नुसतं पळतायत कुठले
घे ना भावा.
बाकी हिरे दिवस पळत नाही.
सगळं
खरं पडतात ना
सगळं चालतंय.
मंडळी. बऱ्याच टायमापासून आपल्याला आता भेटलंय चिंगूल, शिवादला भेटला आपल्या पागांची आपला होतं.
तो का
तर खेकडे वेकडे भेटायला सुरुवात झाली आता. आणि मगाशी जो मोठे टोळ आले ते तीन चार जण एकदम आले, पण नेमका आम्ही हा पाक घेतलेला नव्हता.
हे बघ, हे सोनू,
बघा खेकड्या पण भरपूर आले आहे बघा.
हे सोनू आधी पकड.
आता म्हणून मी पण पाक घेऊन ठेवला आहे. आता टोल बी आले ना की लगेच पकडायला. आणि कसं आता ही शांत वेळ आहे ना, म्हणजे साडेबारा पावणे पावणे झालाय आता.
हे बघ सोनू, सोनू
हे तर जरा मोठे बघ सोनू.
सोनू खजूर पण आहे रे,
हा गावली गावली बघ कशी कशी डेंगे बसून आली होती, स्पीडमध्ये मध्ये होती.
खजूर पण आहे. निखिल जरा थांब.
इकडे पण एक आहे. सोडून आता ग्लबनी सवय झाली चांगली खेकडे पकडायची, त्यामुळे काय असं ढेंगे वेंग्याचं काही टेन्शन नाही. कसं म्हणा टाका तरी म्हणजे सोनूला खेकडे भेटते स्पीडमध्ये. सोनूबा ग्लब आणून ठेवा दोन जोड.
अजून एक जोड वरती आहे आता जर अशी तेवढी पण
मंडळी पुन्हा एकदा परत गावला आपल्याला मोठा खेकडा. बघा सोडून पकडलेला आहे मस्तपैकी, झणझणीत खणखणीत खेकडा.
शिजवल्यावर झणझणीत.
शिजवल्यावर झणझणीत लागेल.
हो तिकडे
आता भेटा सुरुवात झाली मच्छी. मंडळी आताच आपल्याला गावलाय मोठा खेकडा एकदा, सोडून बुडून काढला नाही.
बुडून काढला ना तो. काय गावला
हो केवढा येतो
मस्त जो कापार काढला ना तो बुडून.
खापार एक नंबर गावलाय, बऱ्याच टायमान गावलं आणि बऱ्याच दिवसांनी पण गावलं.
मोडून टाकायचा ना आंगडा त्याचा.
असू दे. घाबरतोस का?
अंगणा घरात जाऊन परत मोडायला टाइम लागतो मग नंतर.
बुडली का? ए, लफडी, हा बघ, हा बघ.
काय रे?
पेवतोय.
<laughs>
मला काय सांगतोय?
मंडळी मोठा खेकडा गावलाय असं वाटतंय.
मेरेन बिलात हात घातला नाही.
बिळात हात घातलाय सोनून, कारण बिलाच्या टोकावर बसली होती नेमकी.
हे जो आपला गावलाय काय?
नीट काढ बाबा. हे बघ एकदम किनाऱ्याला बसली होती, एकदम टोकाला पाण्यात.
आय, धरला नाही का तुला?
नाही, मी धरलंय तुला.
<laughs> सोनून धरला नाही खेकडीला.
सोनू सोनून डसलाय तुला तुला.
हे बघ एवढी मोठी आहे, खापर गावले चांगलं. ही भेटली नसती तर माझं लक्ष गेलं म्हणून.
होय, काय माहिती.
<laughs>
हे बाबा हा भेटला ना दोन
वीर. आम्ही नाही.
एकदम टोकाला बसली होती हो बिलाच्या.
चांगला धरला मी पाठवला म्हणून.
त्या बिलावर मारली त्या पुढच्या.
आता सगळी बिलाच बघा तू.
हा होय होय, नाही नाही काय नाही.
काय वाटलं रे तसं?
अशी बिळा असतात त्या बैलांच्या टोकावर बसलेली असतात काय काय.
अरे तिला जायलाच भेटत नव्हतं आतमध्ये, अशी गत झाली तिची.
तर चला
हा, एक मिनिट.
दोन्ही हात लाव, दोन्ही हात लाव तू.
फॉर्म उलट्या ऐकला गेलोय.
हम्म चावली
हे खाली जरा. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
पाक तेवढं उचलू नको.
चावली काय? सावकाश सावकाश. सो बा लय मोठी आहे रे राड्याच्या तो.
सवाड केवढे आहे बघ. उलटी पकडली बेंच.
त्याचा डेंग मोड तिचं, डेंग मोड.
नको नको,
मोड.
राहू दे राहू दे याची.
डायरेक्ट जाऊ दे पिशवीत.
ए पिशवी घे.
नको, जाऊ दे रे.
हम्म हम्म हम्म.
पिशवी असं फाडील बिडील.
ओ हो.
ह्याच्यान पडते, तुझ्यान पडते.
नाही फाटेल. मी बघ नाही तर केक
पूर्ण आतमी टाक, पहिले पूर्ण आतमी टाक. जाऊ दे चल.
नाही
हा, हळू काढा, हळू पाक काढ, हळू पाक काढ एकदम.
गेली गेली रे.
हे चिकटून ये. आता आता माझ्या झाड वरती येईल.
नाही, कोण आलंय?
बास सोडलं.
नाही जवळ. धर धर.
दाखव दाखव, केवढे दाखव, केवढे दाखव.
दाखव दाखव. म्हणजे एकदम मोठा खेकडा लागलाय आपल्याला.
पुढे मेला वरती येत खेकडा तो पावल.
जाऊ दे, हे कर पूर्ण बंद करून ठेव. मी पकडू काय?
हा तू पकड, तू पकड.
पकड आता.
हम्म, दे सोड चल.
बोयाच्यावर भरोसा नाही असं तू पकड आता.
मी पकडतो बाई टेन्शन.
आणि चावली तर टाकू नको.
हे फाड.
तुला नाही तुला चावण.
अरे घंटा सोडतोय मी.
बाय, बॅटरी कोणाची ही?
हा माझ्यावरची आहे बॅटरी.
ही बंद करू काय?
हा
बंद करू आता.
ए टाइमपास झालं झालेलं निकू.
कर.
ब- ही तुझ्याकडे धर.
मंडळी मोठा खेकडा गावला, एक नंबर जबरदस्त खेकडा गावला.
ए दोन्ही
एवढा मग भेटला नव्हता एवढा या वर्षात, तेवढा भेटलाय.
टाकू नको आता.
<coughs> आणि सोनूने चांगलं काम केलं आपल्या.
सोनूसाठी किती
सोनूसाठी काय किती रेट द्याल? Rating ten star rating.
Sonu आवाज रे, come on.
Come on Sonu, come on.
Sonu कर बी बघ.
चिंगुला खेकडी पण आली परत एकदा. दाखव खेकडी. हे बघा परत खेकडी आली एकदा. हम्म.
किती तुला टाकायची?
अरे भाई विसरलो पिशवी माझ्यावरती.
हे इकडे लगेच धर, लगेच धर, धर.
पाणी गेलं तेव्हा म्हणतो वजन कसं वाढलं.
मला फोन नाही परत.
मंडळी परत आपल्या गावाला खरबा मोठा हवा केवढा फडफडतोय, जबरदस्त गावलाय.
पिशवी ठेवू नको.
पिशवा उघडी ठेवू नको, लगेच जातील.
माझ्या माझ्या बुवा.
तेवढाच आहे निकू, छोटा आहे थोडा.
हा
सोड लवकर चल.
अडकलं.
अबो मी लवकर लवकर ये, लवकर ये.
दु- दुसरा पाक टाक.
खजूर पाणी घेऊन
म्हणजे आता बारीक बारीक कुर्ल्या मरणच आले. हा टाक टाक.
ठीक आहे.
हा
इकडे काय पाणी मोठं आहे.
हम्म, हम्म.
होय.
हा तिकडे जाऊ नको. आता आपण निंबरच्या भाटीवर आहे, त्यामुळे आता इथे खेकड्या भरपूर भेटतात इथं बारीक बारीक. आहे का कुठं?
होय होय. हम्म हम्म.
मार.
हात.
मेली काय ते?
हे बघ, मेला किरवी पकड ही बघ.
हम्म.
ही बघ पुढे आली खरबी.
ही किरवी पकड. हे बघ बघ खरबी इथं.
ही बघ इथं आली खरबी, ही बघ.
हा,
ही काय नाही मेली.
कुठं मेले असेल ती, लागले असेल.
आम्ही पकडतो, राहू दे, चल सोड.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म. मे मे मेले झोप परत मारतेस तू.
तेच बोलतोय, हो चल.
तिला शाप केली.
असं दोन खंडा केले.
भेटली ना
हम्म.
म्हणजे काहीतरी मोठा मासा लागलेला वाटतोय निकुला. काय रे, बॉयर आहे काय? बॉयर आहे, बॉयर. दाखव. हां, टाक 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 चल. मंडळी आता चंद्र पण आता मावळत आलाय. तो का लाल लाल टिपका दिसतोय तुम्हाला, तो पुढे चंद्र आहे. आणि आता आला पटकन जायचं, कारण आता आता जर टाइम काढलेला ना तर पाणी परत मोठं होणार.
सीएम फस गया इसी बात होगी.
सेम फस गया. <laughs>
आईच्या गाव
म्हणजे आता आम्हाला वाटतं मोठं जिंकून भेटलेलं आहे, <clears throat> मजबूत भेटलं वाटतं जिंकून.
मजबूत
ए नीट पकड बाबा, खतरनाक भेटलेला आहे.
बघ,
थांब नीट धर रे, कसला आहे बघा, नाद खुळा एकदम.
साईज बघ,
तू धरू नको,
बघ एवढा एवढा साईज.
टाक नीट टाक, नीट टाक.
हे उडल त्याचा त्याच्यावर भरतो लगेच लगेच हे कर.
केवढं आहे बघा मंडळी, खतरनाक भेटलेला आहे, नाद खुळा एकदम.
पुढे जरा.
मंडळी आता घरात चाललो, मच्छी भेटली भरपूर एकदम. तुम्हाला दाखवतो व्हिडिओ मध्ये शेवटला, बघत राहा शेवटपर्यंत. आता जरा घरात जायची वेळ झाली. एक चिंगूल मस्तपैकी मोठा भेटला आणि तीन चार असे खापरा भेटलेत मस्तपैकी. वाटलं होतं एवढी मच्छी भेटलं म्हणून पाण्यात, म्हणजे कारण पाणी मोठं होतं ना, त्याच्यामुळे वाटलं होतं की मच्छी एवढी भेटणार नाही म्हणून, पण मच्छी भेटली चांगली. तर मंडळी जवळजवळ आपल्याला आता साडेतीन ते चार किलो मच्छी भेटलेली आहे आणि आज भरपूर मच्छी पकडायला मजा आली.
हा बघ मोठ्याला काय मोठ्या हम्म.
तर हा व्हिडिओ आवडला तर मंडळीला नक्कीच लाईक करा, आपल्या व्हिडिओला कमेंट करा, मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या गावरान यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
पकड. टाकलं.
आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, आतासाठी बाय बाय.
अच्छा, उडी मारतो रे.